शिरोळमध्ये पोलीस अधीक्षकांच्या स्वच्छतेला सुरुंग, हातभट्टी दारू मटक्यांना कलेक्शन बहादुरांची मूकसंमती असल्याची चर्चा. शिरोळ पोलीस ठाणे हद्दीत सुरू असलेल्या हातभट्टी दारू, मटका व अन्य अवैध धंद्यांमुळे पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांच्या स्वच्छ पोलीस प्रशासन योगेश कुमार यांच्या स्वच्छ पोलीस प्रशासन मोहिमेलाच सुरुंग लागत असल्याची स चर्चा सध्या शिरोळ शहरात सुजाण नागरिकांमध्ये सुरू आहे. अवैध धंदे बंद करण्याचे स्पष्ट आदेश असतानाही प्रत्यक्षात मात्र हे धंदे छुप्या पद्धतीने सुरूच असल्याचे बोलले जात आहे. शिरोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांनी शुक्रवार दिनांक बारा डिसेंबर रोजी पोलीस ठाणे हद्दीत सुरू असलेले हातभट्टी दारू, मटका तसेच इतर सर्व अवैध धंदे तात्काळ बंद करण्याचे आदेश दिले होते. या आदेशानंतर संबंधित अवैध धंदे बंद होतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात होती. मात्र प्रत्यक्षात वेगळेच चित्र दिसून येत असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. आदेशानंतर तथाकथित कलेक्शन बहादुरांनी पोलीस ठाणे हद्दीतील अवैध धंदेवाल्यांच्या भेटी घेतल्याचे सांगितले जात आहे. साहेबांनी धंदे बंद करण्याचे आदेश दिले आहेत, मात्र तुम्ही तुमच्या जबाबदारीवर छुप्या पद्धतीने धंदे सुरू ठेवा, आमच्याकडून कोणतीही कारवाई होणार नाही. वरिष्ठ पातळीवरून कारवाई होणार असल्यास त्याची माहिती आधीच दिली जाईल, मात्र ठरलेले हप्ते दर महिन्याला वेळेत पोहोचले पाहिजेत अशा सूचना देण्यात आल्याची चर्चा शिरोळ परिसरात जोर धरू लागली आहे. या कथित मूकसंमतीमुळे अवैध धंदे अधिकच बळावत असून तरुण पिढी भरकटत आहे आणि अनेक कुटुंबांचे संसार उद्ध्वस्त होत असल्याची भावना नागरिक व्यक्त करत आहेत. पोलिसांच्या आदेशानंतरही जर अशा प्रकारे अवैध धंदे सुरू राहत असतील तर कारवाई केवळ कागदावरच आहे का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. या संपूर्ण प्रकाराबाबत पोलीस अधीक्षक योगेश कुमार नेमकी कोणती ठोस कारवाई करतात याकडे शिरोळमधील नागरिकांचे लक्ष लागून राहिले आहे. अवैध धंद्यांना पाठीशी घालणाऱ्यांवर कठोर कारवाई होणार का याची चर्चा सध्या शहरात रंगली आहे. Bureau report, S R news twenty four, Shirol.